धुले तालुक्यातील वलवाडी येथील अमरधाममध्ये सुरू असलेल्या बांधकामाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रार करत माजी पंचायत समिती सदस्य अशोक छोटूमाव छगन चौधरी यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्याकडे निवेदनाद्वारे या कामाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की अमरधाममध्ये सुरू असलेले बांधकाम गावकरी व लोकप्रतिनिधींच्या सूचनेनुसार व आराखड्यानुसार होत नाही. स्लॅब टाकल्यानंतर त्यावर नियमानुसार पाणी मारले गेलेले नाही. तसेच रेती व खडीचे प्रमाण चुकीचे असून कामात दर्जा पूर्णतः दिसून येत नाही. कंपाऊंडची डागडुजी न करता थेट फायबर पत्र्याने झाकण बसवण्यात आले आहे. कॉलमचे प्लास्टर निघाले असून दुरुस्तीही करण्यात आलेली नाही. बैठक व्यवस्था व इतर भागात कुठलीही दुरुस्ती न करता रंगकाम सुरू करण्यात आले आहे. या संपूर्ण कामाचे स्ट्रक्चरल ऑडिट करून संबंधित कंत्राटदाराला काट्या यादीत टाकावे, अन्यथा गावकरी आंदोलन छेडतील, असा इशाराही चौधरी यांनी दिला आहे. निवेदन देताना माजी पंचायत समिती सदस्य छोटू चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले, माजी उपसरपंच जितेंद्र पाटील, सायन दैनिक आपला मतचे संपादक मनोज बैसाणे, अशोक धुटकर आदीसह उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 1 यामध्ये सर्व पक्षाच्या लोकांनी पाठपुरावा केला होता की वलवाडी अमरधाममध्ये सुधारणा व्हायला पाहिजे. त्याप्रमाणे आदरणीय आयुक्त साहेब यांनी व प्रतिभाताई चौधरी यांच्या माध्यमाने हे काम मंजूर झालं व त्यासाठी आमचे राष्ट्रवादीचे नेते रणजित भोसले यांनी पण पाठपुरावा केला व स्वतः मी स्वतः बऱ्याच वेळा पाठपुरावा केला आणि त्या पाठपुरावाप्रमाणे हे काम मंजूर झालं. आणि मंजूर झाल्यानंतर या कामाचा जो ठेकेदार आहे अत्यंत उद्धट व उर्मट आहे. कारण की त्यांना जेव्हा सांगावं की बुवा तुम्ही या कामावर पाणी मारा, तर ते पाणीच मारलं जात नाही आणि एस्टिमेटच्या चुकीने काम चालू आहे. एस्टिमेटमध्ये आहे काय आणि तो करतो काय, यासाठी बऱ्याच वेळा त्याला वारंवार प्रदीप चव्हाण साहेब म्हणून आहेत, त्यांनी पण त्याला सांगितलं, परंतु ऐकून घेत नाही. याला कारण काय असेल ते आम्हाला माहीत नाही, परंतु त्याचं कामाचं स्ट्रक्चर ऑडिट व्हायला पाहिजे असं आम्ही आयुक्त साहेबांना सांगितलेलं आहे. परंतु आजपर्यंत त्या कामावरती कुठल्याही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी पण लक्ष घातलेलं नाही आहे. आणि हा जनतेचा पैसा आहे आणि हा जनतेचा पैशाचा जर दुरुपयोग होत असेल तर शासन काय करत आहे? तर शासनाला एकच विनंती आहे की जोही मनुष्य जीवनात जन्म घेतो आणि त्याचा अंत आहे आणि त्या अंत झाल्यानंतर त्या अमरधाममध्येच शेवटची त्याचीवाली बैठक असते, तरी त्या अमरधामच्याच ठिकाणी सुद्धा एवढा भ्रष्टाचार करत आहेत, तरी तो भ्रष्टाचार थांबवण्यासाठी आणि ते काम निकृष्ट काम झालेलं आहे त्याची चौकशी करण्यात यावी असं मी कलेक्टर साहेबांकडे निवेदन द्यायला आलो होतो.
आणि त्यासोबत आमचे वलवाडी परिसरातले ग्रामपंचायत माजी सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, माजी उपसरपंच हे सर्व सन्माननीय लोकही आमच्यासोबत आलेले होते आणि निवेदनावरती सगळ्यांचे सह्या आहेत.